Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Hello, check.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ शरणं गच्छामि।
कृपया चार चारच्या लाईन मध्ये चला. कृपया सर्वांनी चार चारच्या लाईन मध्ये, समन्वयक समिती यांना विनंती आहे की त्यांनी, हॅलो, सर्वांना विनंती आहे की त्यांनी कृपया चार चारच्या लाईन मध्ये चलावं. संघ बोलत आला, कृपया ही विनंती आहे. त्यानंतर.
एक सर्वांना विनंती आहे की कृपया भंतेजीच्या पुढे कोणी थांबू नका. भंतेजी गण हे पुढे चालतील, बाकी कुठल्याही भंतेजीच्या पुढे कोणी चालू नये ही विनंती आहे.
शरणं गच्छामि।
भंतेजी गण यांच्या पुढे कोणी चालणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
भिक्खू संघाच्या बाजूला मागे जरा सगळे.
बुद्धं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं
मध्ये गेलं ना. नाही, सीमावर पाय ना. गेली काय येते मग. अरे होतं ते आहे अजून मग ते असं करताय भंतेजी तो. ऐकलं पडलं आहे ते अजून. चाल सुरेश. ते ब्रुसली कुठे? ब्रुसली
माग माणसं आहे.
हा, आपण पुढे होतो, माणसं याच्या मागे होते.
हॅलो, सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांना विनंती करण्यात येते की कोणीही गडबड करू नये. त्याचप्रमाणे सर्व तहसील ऑफिसच्या उजव्या साईडला सर्व महिला मंडळांनी उपस्थित व्हावं. निवेदन दिल्यानंतर सर्वांना सूचना आहे की आपल्या हातामध्ये असलेले निळे ध्वज आणि पंचरंगी ध्वज आपले जे आहेत ते सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जी समन्वयक समिती बसलेली आहे त्यांच्याकडे जमा करावे. कोणी ध्वज आपल्या घरी घेऊन जाऊ नये, कृपया याची सर्वांनी दक्षता घ्यावी. परत जाताना सर्वांनी ध्वज जे आहेत पंचशील ध्वज आणि निळे ध्वज हे कृपया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी जमा करावेत. सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांना विनंती आहे की सर्वांनी शांततेचं पालन करा, कोणीही गडबड करू नये. निवेदन देताना भंतेजी फक्त निवेदन देतील, बाकीचे कोणी त्याच्या समोर हे करणार नाही. याची
कृपया सर्वांनी शांततेचं सहकार्य करा. खाली बसून घ्या. कृपया बाहेरच्या मंडळी आतमध्ये या, रोडवर थांबू नका. चला, या चिंचा खालच्या उठा बरं, चला आतमध्ये या. चला, बाजूला थांबू नका रोडवर.
कृपया सर्वांनी लक्ष द्या. निवेदन दिल्यानंतर मोर्चाचा समारोप झाल्यावर सगळ्यात अगोदर महिला बाहेर पडतील, नंतर पुरुष मंडळीने जायचं आहे. कोणीही गोंधळ करू नका उठताना. आणि ध्वजाचा हातातील ध्वज जमा करा, रस्त्यावर पडू देऊ नका.
तथागत भगवान बुद्धाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, महाबोधी आमच्या हक्काचं, आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा, महाबोधी आमच्या हक्काचं.
हा, हे बरोबर, आता बरोबर आणून दिलं. पण निवेदन आपण निवेदन मध्ये तुम्ही सांगत नाही.
बौद्ध उपासक आणि उपासिका लक्ष द्या इकडे. पुरुषांनी या ठिकाणी डाव्या बाजूला बसायचं.
2 मिनिट, 2 मिनिट.
पुरुषांनी खाली बसून घेतल्याशिवाय कार्यक्रम होणार नाही आणि महिलांनी उजव्या बाजूला बसायचं आहे. पुरुषांनी या ठिकाणी डाव्या बाजूला जे उभे आहेत त्यांनी खाली बसल्याशिवाय पुढचा कुठलाच कार्यक्रम सुरू होणार नाही. एक 10 ते 15 मिनिटाचा कार्यक्रम बाकी आहे. प्रत्येकाला विनंती आहे की जे पुरुष या ठिकाणी उभे आहेत त्यांनी या ठिकाणी पहिले खाली बसून घ्या. महिला त्या ठिकाणी खाली बसून घ्या. महिला त्या ठिकाणी उभ्या असतील त्यांनी सुद्धा खाली बसून घ्या. त्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांनी खाली बसून घ्या. जे पुरुष या ठिकाणी डाव्या बाजूला आहे, जोपर्यंत ते खाली बसणार नाही तोपर्यंत कार्यक्रम कुठला सुरू होणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा. महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात, अरे महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी विहार बौद्धांच्या. बाबासाहेब आंबेडकरांचा.
मोर्चाची सांगता होणार आहे. कृपया सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. बेकर मतदारसंघाचे.